Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
दिनांक 21/8/2025 रोजी रात्रीच्या सुमारास वाडीवरे पोलीस ठाणे हद्दीत आहुर्ली रोडवर मुरंबी शिवारात शेल कंपनीच्या शांताई पेट्रोल पंपावर काळ्या रंगाच्या बजाज पल्सर दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात आरोपितांनी पंपावरील कामगारास कोयत्यानं मारहाण करून पैशाची बॅग हिसकावून जबरी चोरी करून पळून गेल्याबाबत वाडीवरे पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी यातील आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं सदर गुन्ह्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार तसंच फिर्यादी यांना विचारपूस करून यातील आरोपितांनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली व बोलीभाषा तसंच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील गुन्हेगार हे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून तपासाची चक्र फिरवून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं संशयित नामे दत्तूप्रकाश महाले वय 19, राहणार गणेशगाव त्र्यंबकेश्वर याच्यासह एका विधी संघर्षीग्रस्तास ताब्यात घेतलाय. यातील ताब्यात घेतलेल्या संशयितास गुन्ह्याच्या अनुषंगानं सखोल चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून बजाज पल्सर मोटरसायकलवर आहुर्ली रोडवरील शेल पेट्रोल पंपावर येऊन पंपावरील कामगारास कोयता मारून पैशांची बॅग हिसकावून जबरी चोरी केली असल्याची कबुली दिली. तसंच या गुन्ह्याच्या समांतर तपासात सदर आरोपितांकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्या इतर साथीदारांनी यापूर्वी घोटी तसंच हर्सुल परिसरात अतिदुर्गम भागातील महिला बचत गटाचे कलेक्शन करणारे बँक कर्मचाऱ्यांचे मोटरसायकलचा पाठलाग करून त्यांना मारहाण करून महिलांच्या गुंतवणुकीचे पैसे तसंच बँक कर्मचाऱ्यांचे मोबाईल फोन जबरीने लुटमार करून चोरी केलेली असल्याबाबत कबुली दिली आहे. त्यावरून पोलीस पथकानं सदर आरोपितांचा साथीदार गणेश बाळू वाघ वय 26 वर्ष, राहणार अळवण, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यास देखील ताब्यात घेतलाय. सदर आरोपितास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यानं त्याच्या साथीदारांसह गत महिन्यात वैतरणा डॅम नर्सरी परिसरात तसंच माहे फेब्रुवारी महिन्यात हर्सुल परिसरातील घनशेत घाटात महिला बचत गटाचे गुंतवणुकीचे पैशांचे कलेक्शन करणारे बँक कर्मचाऱ्यांच्या मोटरसायकलींचा पाठलाग करून त्यांना रस्त्यात अडवून मारहाण करून रोख रक्कम, मोबाईल फोन लुटमार केल्याची कबुली दिली. सदर आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेली बजाज पल्सर मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. त्यांना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी वाडीवरे तसंच घोटी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून हे गुन्हे उघडकीस आले. News bureau, Daksh police news, Igatpuri.